सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शरदचंद्र पवार पक्ष यांच्या वतीने नाशिकमध्ये उद्या होणाऱ्या भारत जोडो न्याय यात्रेला शरदचंद्र पवार आणि शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत हे उद्या राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेत सहभागी होणार. राहुल गांधींचे भारत जोडो यात्रा उद्या नाशिकमध्ये प्रवेश करणार असून या यात्रेत राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे देखील सहभागी होणार आहे. काँग्रेस नेते राहुल गांधींची भारत जोडो यात्रेत आज धुळ्यांमध्ये असून ही यात्रा धुळे मार्गे मालेगाव नंतर पिंपळगाव बसवंत मार्गे Nashik शहरात दाखल होणार. या दरम्यान हे दोन्ही प्रमुख नेते राहुल गांधींसोबत सहभागी होणार असल्याची माहिती समोर येते. उद्या गुरुवारी चांदवड येथे राहुल गांधींची सभा होणार आहे. Nashik शहरात देखील रोड शो होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे देखील नाशिकच्या दौऱ्यावर असून निफाड तालुक्यातील शेतकरी मेळाव्याला ते संबोधित करणार आहेत. तर खासदार संजय राऊत हे देखील नाशिकमध्ये असून सिन्नर तालुक्यात एका धार्मिक कार्यक्रमाला ते उपस्थिती लावणार आहेत. नाशिकमध्ये तीन दिवस राऊत यांचा मुक्काम असण्यादरम्यान ते राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेत देखील सहभागी होणार आहेत. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा चांदवड येथील सभा झाल्यानंतर पिंपळगाव ओझर मार्गे Nashik शहरात दाखल होईल. शहरातील द्वारका चौफुली येथे त्यांचे Nashik काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून भव्य असे स्वागत करण्यात येईल. तेथून पुढे रोड शो देखील होणार आहे. द्वारका सर्कलपासून ते शालिमार चौकपर्यंत त्यांचा हा रोड शो असणार आहे. द्वारका चौफुली येथून जुने Nashik दूध बाजार, गाडगे महाराज चौक ते शालिमार म्हणजेच इंदिरा गांधी चौक असा त्यांचा रोड शो होणार आहे. शालिमार येथे चौक सभा होणार असून त्यानंतर ते आता त्र्यंबकेश्वर मंदिरात देखील जाणार असल्याची माहिती सूत्रांच्या माध्यमातून मिळते. भारत जोडो या न्याय यात्रेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे नेते राहुल गांधी त्यासोबत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत हे दोघे एकत्र येणार असल्याने महाविकास आघाडीत जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळत आहे. त्यामुळे तिघेही उद्या एकत्र येणार असल्याने काही मोठी घोषणा होते का? महाविकास आघाडीचा Nashik लोकसभेचा अधिकृत उमेदवारांच्या नावांची देखील घोषणा होणार का, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान राहुल गांधी हे उद्या काय बोलणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागून राहिले. Jagar Jansthanसाठी शुभम बोडके पाटीलसह चेतन चौधरी, Nashik.